Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग दुसरा. सुरेखाच्या अंगणात मध्यभागी सचिन, सुरेखा आणि सायली उभे होते आणि त्यांच्यासमोर सुरेखाच्या वहिन्या, त्यांची लेकरं, आत्या, आजे, तिची आई असे उभे होते. कोणीच काही बोलत नव्हतं. सगळीकडे शांतता होती. अंगणाच्या मध्यभागी सुरेखाचे चारही भाऊ बसले होते. बंडू सुद्धा अवाक होऊन हे सगळं बघत होता.
सुरे, आत जा.
सुरेखा जागची हलली नाही. तिचा एकदम बारीक आवाज निघाला.
या सचिनला माझ्याशी लग्न करायचंय. अगं सुरेखा, सायली आश्चर्यानं म्हणाली, पण सचिननं सायलीचा हात दाबला. हो आई, दादा, सचिनला माझ्याशी लग्न करायचंय. त्याचं प्रेम आहे माझ्यावर. तुला काय अक्कल आहे का सरे? अरे दत्ता, तू तरी काहीतरी बोल. ऐक ना आई, अगं सचिन आज आलाय आणि मला नाही राहायचं या गावात, या कोंडवाड्यात. हा सचिन शिकलेला आहे. तू कांता शोधणार आहे का मला? आणि बघ ना तू, म्हणजे
तुम्ही कोण? सुरेखाकडे साफ दुर्लक्ष करून दत्तानं म्हणजेच सुरेखाच्या मोठ्या भावानं सायलीला विचारलं. सचिन तर जणू त्याच्या खिजगणतीतच नव्हता.
मी सायली.
सायली पुढं म्हणजे म्हणजे पूर्ण नाव
सायली सायली मधुमालती.
काय?
सायली मधुमालती.
आग फुलाचं नाव नको सांगू, तुझं पूर्ण नाव सांग.
हो, तेच सांगतेय. माझं पूर्ण नाव सायली मधुमालती असं आहे. मी आडनाव नाही लावत.
का? लाज वाटती का?
नाही, लाज असं काही नाही. चॉईस, बाय चॉईस नाही लावत.
हा, अरे बंडू, ते दुसऱ्या जातीत असतंय बघ, त्यांची ना नावाची गाडी अशी थांबतच नाही. एका माणसाची इतके नाव असते. तुझं पण तसं आहे का सायली?
Sample complete. Ready to continue?